नमस्कार मित्रांनो, jayakwadi धरणाची अपडेट आलेली आहे. तर jayakwadi धरणामध्ये पाणी किती जमा होत आहे, साठा किती झालेला आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आपण धरणाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. तर काल रात्री मिळालेल्या अपडेटनुसार jayakwadi धरणामध्ये 16,202 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. तर सकाळच्या तुलनेमध्ये, काल सकाळच्या तुलनेमध्ये दुप्पट वाढ रात्री झालेली पाहायला मिळाली. सकाळी 8,345 क्युसेक्सने पाणी काल जमा होत होतं. तेच रात्री आपण अपडेट आली त्यानुसार 16,202 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे आणि jayakwadi धरण हे 84.90% भरलेलं आहे. तसेच माजलगाव तलाव जे आहे त्यामध्ये 700 क्युसेक्सने पाणी जे आहे कालव्यामध्ये जमा होत आहे. माजलगावच्या कालव्यामध्ये 700 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. ते पाणीही वाढवण्यात आलेले आहे. अगोदर 500 क्युसेक्सने पाणी माजलगाव तलावामध्ये त्या ठिकाणी जमा होत होते. ते.